आदित्य ठाकरेंविरोधात उमेदवार दिला नाही, भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला, त्यावेळी भविष्यात त्यांनी अमित विरोधात उमेदवार देऊ नये अशी माझी अपेक्षा नव्हती. अमित विरोधात जे समोर आहेत त्यांच्या विरोधात लढून अमितला निवडून आणणारच, अशी भूमिका मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी रविवारी जाहीर केली. अजून कोणत्या भूमिका त्यांनी स्पष्ट केल्या हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती रागिनी पुंडलिक लोकरे आणि तुम्ही पाहताय South Mumbai News. मनसे उमेदवार Amit Thackeray यांच्या प्रचारासाठी प्रभादेवी येथे आयोजित जाहीर सभेत Raj Thackeray यांनी उद्धव सेना आणि शिंदे सेनेचा समाचार घेतला. तसेच Thackeray कुटुंबाचा वारसा सांगून अमित यांना मतदान करण्याचे भावनिक आवाहनही त्यांनी केले. उद्धव Thackeray आजारी होते तेव्हा मला बाळासाहेबांचा फोन आला. मी परिवाराआडून राजकारण केले नाही. वरळीत मनसेची छत्तीस हजार मते आहेत. आदित्य Thackeray उभा होता तेव्हा आमच्या कुटुंबातील पहिला व्यक्ती उभा राहत असल्याने मी उमेदवार दिला नाही. हे माझ्या मनातून आले होते. पुढच्या वेळी मला सांभाळून घ्या म्हणून मी कोणाला फोन केला नाही, असेही Raj Thackeray यांनी नमूद केले. Raj Thackeray यांनी मतदारांना भावनिक साथ सुद्धा घातला, तो ऐकूयात. दादर, माहीम, प्रभादेवी परिसरात मार्मिक, सामना, शिवसेना यांची सुरुवात झाली. अनेकांना निवडून आणले. आमच्या ठाकरेंच्या प्रवासाची माहीम ही भूमी आहे. आमच्या तीन पिढ्या राज्यात प्रबोधन करण्यात, लिहिण्यात, व्यंगचित्र काढण्यात गेल्या आहेत. आज या मतदारसंघात पहिल्यांदा एक Thackeray उभा आहे, अशा शब्दात Raj Thackeray यांनी मतदारांना भावनिक साथ घातली. तसेच Amit Thackeray यांच्यासाठी ही एकच सभा घेणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. राज ठाकरेंनी सरवणकर आणि सावंतांवर टीका सुद्धा केली. सरवणकर सावंतांवर टीका. बाळासाहेब हयात असताना सरवणकर काँग्रेसमध्ये गेले, तेथून परत आले. शिंदे बंडानंतर आधी शिंदे यांना शिव्या दिल्या, नंतर शिंदे यांच्या बरोबर गेले. सावंत हेही काँग्रेसकडून नगरसेवक पदासाठी होते, तिकडे पडल्यावर माघारी आले, अशी ही टीका Raj Thackeray यांनी केली. अमित Raj Thackeray असे त्याचे नाव असले तरी अमितला भेटण्यासाठी कोणालाही पूर्ण परवानगी गरज पडणार नाही, तो चोवीस तास उपलब्ध असेल, असेही Raj Thackeray म्हणाले. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी South Mumbai News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.